तर नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे आपल्या खूप दिवसांनी एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचं ब्लॉग करायचं कारण म्हणजे मी चाललो आहे पंढरीच्या वारीला. तुम्हाला वाटतं एवढ्या रात्री कसं, तर वारी ऑलरेडी सकाळीच निघाल्या, म्हणजे हातकणंगल्यातून वारी निघाली, ती आत्ता आल्या संध्याकाळी सांगलीत. मग सांगलीतनं मी जॉईन होणार आहे आणि आज संध्याकाळी सांगलीत वस्ती करून सकाळी आपल्याला परत निघायचं आहे तिथनं. चाललो आता, यायला मला पप्पा सोडायला. माझी कंटिन्यू आता 10 दिवस ब्लॉग असतात, कारण 7 दिवस फक्त तिथे पोहोचायलाच लागतात आणि तिथं तुम्हाला सगळं दाखवतो मी, तुम्ही फक्त बघत राहा. पहाटेचे 4 वाजले. मी आता सगळं आवरून गेलो. आरती आता 4:30-5 वाजता आरती झाली की इथनं सांगलीतनं सगळेजण निघणार पुढे जायला. आरती होती, तुम्हाला दाखवतो सगळं.
A few moments later.
भक्ती बघा देवाची. चाचा वारीला यायला सांगलीतनं जॉईन झालं. हा ती कसं वाटायलंय काकी, बरं आहे काय? पहिला दिवस आहे. जरा मेंदूच्या अलीकडे आहे जरा. किती वर्ष आला तुमचं वारी? किती वर्ष?
कोण माझ्या?
हा, सुरुवातीपासून.
होय, 6-7 वर्ष झाले.
6-7 वर्ष झाले. वारी करून तुम्हाला म्हणजे हेच असते, 6-7 वर्षात काय जाणवलं वारी करून फरक?
हा?
वारी करून तुम्हाला फरक काय जाणवला 6-7 वर्षात?
गाणं आहे बघ.
6-7 वर्षात म्हटलं वारी करून तुम्हाला फरक काय जाणवला?
नाही, फरक पडले की जरा. फरक पडले मला.
फरक पडतो.
होय, म्हणून आम्ही पांढरपूरला पावतो, आम्ही येतो, आम्ही देवदर्शनाला.
दरवर्षी येता?
होय, असं आहे. होय, तुला आम्हाला तसं हे केलं, हे गाडी घेतलं म्हणजे परवेला घेतले बा, माझा मुलगा चालवायला ते.
होय का?
होय, 4,20,000ला घेतले, सेकंड घेतले, पडवीला आणले. मग महिन्याला 18,000.
चांगलं पडतं देव पांडुरंगाच्या कृपेने चांगलं येते.
18,000 भरायचे महिन्याला.
2 हप्त्यात केले आता गाडी घेतल्यापासून.
होय का?
होय, दोन मुलं आहे मला.
होय.
होय, हे तोरले आणि हिच्यापासून एक बारका आहे. ते नेहमीला शाळा शिकले, केंद्र गाडी घेतले तेव्हा आम्हाला काम करतो आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. बर, म्हणजे काही त्रास काय होतो काय तिकडं आल्यावर, म्हणजे असं काय जाताना पण इकडे तिकडे?
म्हणजे काय नाही मला एवढे वर्ष त्याचे गुडघी दुखणे हिजी काय नाही, निवांत जाऊन देवदर्शन ते उशीर घेऊन एकादशी करायचं, बघा परत यायचं.
हा. हम्म, हम्म. हा हा.
हा, असं करतो.
किती वर्ष आहे मग तुम्ही?
माझे जवळजवळ मला हे सातवी का सहावी वर्षाला आता.
हा हा.
होय.
जे 6-7 वर्ष झालं, तुम्हाला चांगलाच फरक जाणवला, वाईट काय नाही?
होय होय, ए, काय नाही, आजारी नाही, काय नाही.
हम्म, हम्म.
मला काय त्रास नाही, काय नाही. काय असं आहे.
हम्म, हम्म. काकांनी आता चांगलं दिलं, त्यांचं काय झालेलं नाही. भावानं किती वर्ष झाले तुम्ही? ब्लॉग चालू आपला.
आम्ही होय, माझं तिसरं वर्ष आहे, तिसरं चौथं पाचवं.
तिसरं होत आहे.
युट्यूबर आहे हे.
युट्यूबर आहे, युट्यूबर आहे.
संपला इथे.
चॅनल आहे आपलं.
कुठलं आहे नाव काय?
रोहन शिंदे म्हणून आहे.
देवाची गावा, जाऊ देवाची गावा, जाऊ देवाची गावा, देवाची गावा, जाऊ देवा.
किती दिवस लागतात पोचायला तिकडे आपल्याला? तालावर. हरी ओम विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. परत उलटी द्यायला लागते कापूर फुले फुले. इथं गावात थांबून घेतात बघा चहा नाश्त्याला. इथं बघा, तिथं जाईल तिथं लोक वारीला किती अप्रूप करतात बघा, किती मानतात देवाला.
आता मिरजमध्ये पोहोचल्या आणि इथे कसे वारकऱ्यांची सेवा करतात बघा. दादा, दरवर्षी करताय माऊली?
हो सर.
दरवर्षी करताय. इथं पायाचं गुडघं वगैरे चोळायचं चालू आहे.
मालिश करून त्यांनी मेडिसिन.
मेडिसिन सगळे पूर्ण.
सगळ्या गोष्टी आम्ही.
हां हां आता म्हणजे आता किती दिवस झाला इथं? आता किती दिवस झाला? आज आणि उद्या 2 दिवस का? इकडे बघा, इथं मालिश वगैरे करून द्यायचं आहे. तिकडे औषध गोळ्यांचं आहे आणि पलीकडे बायकांचं आणि तिकडे चहा नाश्त्याला ठेवलेलं आहे. ते ठिकठिकाणी माणसं वारकऱ्यांना मदत करत होतात.
हे मेन आहे.
ठीक आहे, इथले. हा, घ्या की.
सर, ते इंस्टाला ब्लॉक करा लागले, बघा बोलवत आहे.
पुरी सोडा त्यांचं, काय विषय नाही. माऊली, किती दिवस झाले करता दादा सेवा आपली? 9 वर्ष झाले. दरवर्षी करता पूर्ण?
भडंग, बिस्किट, चहा.
हां. अच्छा.
पायाला मॉलिश.
अच्छा, आणि औषध गोळ्या.
असतात. डॉक्टर्स पण असतात.
अच्छा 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 अच्छा, काय विषय.
ड्रेसिंग करून देतो.
ओके.
माऊली.
माऊली.
Eternity later.
सवारी गेल्यात पुढं. आता म्हणजे किती वाजले? हां, 6:30 वाजले. तर पोहोचायचं आहे तिथनं किती किती लांब आहे अजून? अजून एक तासभराच्या अंतरावर पोहोचायचं आहे तिथं. वैताग आलाय लई.
खंबे मावले.
खंब मागवले.
खंबे मावले चार.
खंबे मागवले चार.
चार.
चौघांना चौघांना एक एक.
एक फक्त वेगळ्या पार्टीतला सागर भाऊ खोत.
हा.
आणि एक आम्ही तिघे जण अजित देवमोरे अण्णांच्यातला.
अच्छा, ते वगैरे अण्णांच्या. त्यांनी पाठवलं सगळं. तर जाऊन गप लोडून झोपायचं, गप लोडून झोपायचं ना. सवारी उठवा की आता, आवाज पण आला इथे टाशाचा.
बघा. ए बाबा. चला, चला, चला.
फायनली पोहोचलोय. तर म्हणजे हा सांबाच्या तिथं पोहोचलोय.
तोलान वाऱ्याच्या ग तोलान गागर घेऊन लोटा घेऊन गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन निघाले पाण्या गवळण. गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन निघाले पाण्या गवळण. गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन निघाले पाण्या गवळण. हसत कुद कुद मोडीत डोळे, हसत कुद कुद मोडीत डोळे, मने आठवे कानाचे डोळे, मने आठवे कृष्णाचे चाय.
मला काय येत नाही एवढं अजून, पहिल्यांदा आलाय ना.
लगबगीने प्रभात काय, लगबगीने प्रभात काय, आली अंगणी, आली अंगणी.
हा.
गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन
आलाय शेवटी.
आला का वैताग? हा नाही आला. वातावरण बघा कसलं भारी झालं इथं. काय अशा तऱ्हेनं आपला पहिला दिवस पार पडलेला आहे. म्हणजे आता झाले सगळं, तर रात्रीचे 10 वाजलेत. जेवण वगैरे सगळं आवरले. इकडे सगळी खाली माणसं, इथं आपली वारी इथं आहे, तिथं दुसरी वारी, तिथं आता भजन वगैरे होईल थोड्या वेळात. आजचा पहिला दिवस झालेला आहे. पहिला म्हणजे माझा पहिला होता, या लोकांचा दुसरा. काल वारी निघाली ती. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. उद्या पण आपला ब्लॉग येईल. सलग आता 10 दिवस आपले ब्लॉग येणार आहेत, तर बघत राहा, एवढीच माझी अपेक्षा. Thank you.